श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Swami seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्रावणातील शेवटचा सोमवार आणि या दिवशी आहे अमावस्या. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की या दिवशी आपण उपवास करायचा की नाही करायचा आहे आणि या दिवशी पोळा देखील आहे. तर या दिवशी आपल्याला सोमवार करायचा आहे. अमावस्या असली तरी पण हा सोमवार ग्राह्य धरला जाणार आहे. तर या सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे. मागचे 4 उपवास जसे केले त्याच प्रकारे हा उपवास देखील करायचा आहे. तर शेवटचा सोमवार नक्की करा. हा उपवास आवर्जून का करावा, कारण या दिवशी असं महत्त्व आहे की सोमवती अमावस्या आलेली आहे आणि शेवटचा सोमवार असल्यामुळे हा उपवास आपल्याला तब्बल 71 वर्षानंतर असा दुर्मिळ योग आलेला आहे. तर 2 सप्टेंबरला पिठोरी अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे आणि श्रावणातला शेवटचा सोमवार पोळा देखील आहे. तर तब्बल 71 वर्षानंतर हा योगायोग जुळून आल्याने आपल्याला उपवास करायचा आहे, सेवा करायच्या आहेत. तर तुम्ही जी सेवा करणार आहात, अगदी छोट्यातली छोटी सेवा देखील या दिवशी खूप मोठं फळ देऊन जाणार आहे. सोमवती अमावस्या 2 सप्टेंबरला पहाटे 5 वाजून 21 मिनिटांनी सुरू होते, तर 3 सप्टेंबरला सकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी संपते. पिठोरी अमावस्या ही सोमवारी साजरी करणार आहोत आपण. पिठोरी अमावस्याला पितरांची सेवा करावी. या दिवशी पितरांची सेवा केल्याने मोठ्यातलं मोठं संकटही कमी होतं आणि घरातली सततची भांडणे, चिडचिड हे सगळे मार्गी लागतात प्रश्न आपले. तर या दिवशी पितरांची सेवा आवर्जून करावी. सोमवार देखील आपल्याला करायचा आहे. आपण मागचे जे सोमवार जसे करत आलेलो आहेत, विधिवत पूजा जी करत आलेलो आहेत ती पूजा करायची, उपवास करायचा. तर दिवसभरात आपल्याला काय सेवा करायच्या आहेत आपण बघू. तर शेवटच्या सोमवारी आपल्याला सातूची शिवमुठ घ्यायची आहे. शिवमुठ सातूची आहे. तुम्ही घरी जर पूजा करणार असाल तर शिवपिंड घ्या, एका देवपूजेच्या ताटामध्ये शिवपिंड घ्या, त्यावर शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर परत पाण्याने असा अभिषेक करा. 11 किंवा 21 वेळेस अभिषेक करा. अभिषेक करताना आपल्याला मंत्रजाप करायचा आहे. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या कुठलाही मंत्रजाप केला तरी चालणार आहे. शिवपिंडीला भस्म वगैरे लावा, धोत्र्याचं फूल अर्पण करा आणि बेल अर्पण करा. असं विधिवत सगळी पूजा करून घ्या, आरती वगैरे करून घ्या. अशा प्रकारे शंकराची सेवा करायची आहे आपल्याला या दिवशी. ही सेवा सकाळी करायची आहे. त्यानंतर आपल्याला पिठोरी अमावस्या असल्याकारणाने या दिवशी पितरांची सेवा देखील करायची आहे संध्याकाळी. तर या दिवशी पिंपळाच्या झाडाला कणकेचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस आपण पिंपळाचं झाड आपल्या आसपास घराच्या जवळ असेल तर तिकडे जाऊन आपल्याला कणकेचा दिवा बनवून त्यात मोहरीचं तेल किंवा आपण जे देवघरात जे तेल वापरतो ते घेतलं तरी चालणार आहे आणि कणकेचा दिवा लावायचा आहे. घरी परत येताना आपल्याला कुणी आवाज दिलाय तरी आपल्याला मागे वळून बघायचं नाही आहे. घरी आल्यानंतर आपण पाण्याने हातपाय धुवून फ्रेश झाल्यानंतरच आपण सगळ्यांशी बोलायचं आहे आणि अशा प्रकारे पितरांची सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे सरळ साध्या सेवा आहेत, सगळ्यांनी करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसोबत.